Aurangabad च्या सातारा परिसरामध्ये एक मतदान केंद्र खूपच छान पद्धतीने सजवण्यात आलं आहे. या मतदान केंद्रावर संपूर्ण महिला कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात आली आहे. त्यामुळे सखी मतदारसंघ केंद्र म्हणून मतदार केंद्राचं नाव ठेवण्यात आलं आहे. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांनी.
Aurangabad च्या सातारा परिसरातील एका मतदान केंद्रावर आपण आहोत. Aurangabad चं हे मतदान केंद्र एक आदर्श असं मतदान केंद्र आहे. सखी मतदान केंद्र म्हणून सुद्धा याचं नाव आहे. या ठिकाणी मतदार राजाच्या स्वागतासाठी जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. उन्हाचा कडाका जास्त जाणवतोय, त्यामुळे सावलीसाठी या ठिकाणी मंडप उभारण्यात आलाय. त्याचबरोबर मतदार राजा जिथून प्रवेश करतो त्या ठिकाणी एक हिरवा कार्पेट टाकण्यात आलाय. हिरवा कार्पेटवरनं मतदार राजा आत आलं की या ठिकाणी एक फुग्यांची कमान करण्यात आली आहे आणि त्याच्यासमोर एक सुंदर अशी रांगोळी काढण्यात आलेली आहे. राष्ट्रीय महोत्सव, महोत्सव राष्ट्राचा, सन्मान महिलांचा अशा पद्धतीनं या ठिकाणी लिहिण्यात आलेलं आहे. हे एक सखी मतदान केंद्र असल्यामुळे या मतदान केंद्राचा पूर्ण ताबा महिलांकडे आहे. फुग्यांच्या कमानीतनं आत प्रवेश केल्यावर तुम्हाला एक लाल रंगाचा, ज्याला आपण रेड कार्पेट म्हणतो, जो VVIPसाठी टाकला जातो, तशा पद्धतीचा हा कार्पेट या ठिकाणी टाकण्यात आलेला आहे आणि यातून मतदार राजांनी आत यायचं आणि आपला मतदानाचा पवित्र हक्क बजावायचा अशा पद्धतीची या ठिकाणी सोय करण्यात आलेली आहे. ज्या रूम्समध्ये मतदान होणार आहे त्या रूम्समध्ये सुद्धा त्या रूम्सपर्यंत अशा पद्धतीनं हा सगळा रेड कार्पेट टाकण्यात आलेला आहे. मतदानाची जी रूम आहे त्याच्या बाहेर सुद्धा तिथं फुगे लावण्यात आलेले आहे. मतदारांचा उत्साह वाढावा, मतदान चांगलं व्हावं यासाठीची ही सगळी तयारी आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिक सह विशाल करोळे, झी मीडिया, Aurangabad.